हा नमस्कार, माझ्यासोबत आता एक आजीबाई आहेत. अं, आजीबाई, तुम्ही अं, तुमचं वय किती
माझं आता ब तिकीट मला नाही, मी अंगठा बहादूर आहे बाबा.
अंदाज आपलं? सत्तर ऐंशी
अंदाज जास्त म- म्हणजे आता व- <laughs> काय एवढं लक्षात राहते बाबा.
बर, पण आता ते जुना काळ आताचा काळ तुम्ही बघताय, तर जुना काळ चांगला होता का आत्ताचा हो?
जुना काळ चांगला होता.
कसं काय?
हो, भाजी कुरडूची खात होतो आपण, कशाची बी खात होतो, सराट्याची खातो.
हो.
आता कोणी खाते?
नाही खात. हो.
आता सोन खात निघालं.
बर.
पहिलं शेण खात होतं.
हो.
होतं का नाही बरोबर?
होतं होतं.
आ मग माझी हीच एवढी विनंती.
बर, मग मा माणसं कशी होती त्यावेळची?
चांगली होती माणसं, चांगली होती माणसं.
बर.
एक आताचे बी हायते की हायते की बघून बघून काय खराब येते, काय चांगली येते.
आताची? बर. बर.
टॅक्सी उभी केली तर बाळ मला तशीच नेऊ शकत आहे.
हं. सोडते ती.
हा.
बर, तुम्ही आता कुठं चाललाय?
रानात अं, निघाली व्हायचं स एक वजभर उडीद गवसत तर ब- बसून बसून आपलं
अहो तुमचं इतकं वय झालं, रानात आता तुम्ही जाताय, आराम करा.
हे बघा, माझ्या शरीराला इंजेक्शन नाही बाळ आज, म्हणजे कधीतरी कधीतरी कवचित ज्यादा हं?
अजून एवढं काटक आहे एकदम लय तुम्ही. काटक आहात म्हटलं.
हं, काटक आम्ही नवरा बाई बी काटक आहे.
बर.
दान धर्म म्या गोरगरिबाला श्रीमंताला केलंय.
हम्म.
कुठं असं एवढ्या श्रेष्ठीत पांडुरंगानं बुद्ध्या दिली अजून.
हम्म. बर, दामदर मग करता तुम्ही आपलं.
हा, मग आपले बसून बसून काय मला कर म्हणत नाही ते काय.
बर, मग शेतीत तुम्हाला परवडतं का हो? एवढं कष्ट करता, पैसे चार पैसे येतात का हो शे- मालाला चांगले आहेत?
कष्ट आता तुम्हीच मालाला धनी, <laughs> तुम्हीच परानं किरवानाला धनी, आम्हाला काय करायचं, खाय मिळालं बदल.
हा. <laughs> नाही, तेच म्हणून म्हटलं आपलं विचारायला आलो, म्हटलं पैसे चार पैसे चांगले मिळतात का, म्हणजे का व्यापारीच लुटतात नुसतं?
व्यापारी लुटते ते काय त्या- त्यांचा फायदा आहे हो.
हो.
आहे का नाही फायदा?
बरोबर.
म, कष्ट केलं, चार पैसे मिळालं पोटाला, खाते.
हा, बरोबर.
आहे का नाही?
हो.
मग
मग अं, पाणी बिणी आहे का शेताला?
शेताला पाणी हिर आहे की, पर आपलं हां हगामी थोडंसं पाणी आपलं दुसरं पीक पिकतं, मागलं नाही पिकलं तरी
हा, हिरीचं पाणी आहे. बर. बर, ते कॅनलचं नदीचं पाणी इकडं आलं म्हणतात मान खटावमध्ये, तुमच्याकडे पण नाही?
काय पण नाही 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 अजून नाही पाणी आम्हाकडं.
अहो ते आमदार म्हणतात पाणी आणलं आम्ही इकडं,
नाही, कुठं आलंय अजून?
मग ते दुसऱ्या गावांमध्ये नेलं का?
काय माहित आहे.
अच्छा, तुम्हाला माहितच नाही.
नाही, मी तसलं काय बघित नाही बाळा.
बरं, आमदार तरी माहित आहे का कोण आहे?
नाही.
मताला तुम्ही जाता का नाही मतदान करायला?
शेताच देते ती काय औंधात पहिलं होतं शेताच आपलं.
बरं, मग ते मतं मागायला येतात पण तुम्हाला पाणी वगैरे द्यायला नाही येत.
ह. आता त्यांचं मर्जी, आपल्यापाशी काय.
बर, आता ते म्हाताऱ्या माणसांना काहीतरी ते श्रावण बाळ योजना आहे, काहीतरी पैसे येते.
आता कुणा ठेवू, आता भरली ती पोरीनं, म्हणलं भर, मिळालं मिळालं नशिबानं. नाही आपलं अजून नाही तर भेटलं मला.
तुम्हाला नाही मिळालं होय? अहो तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला, रानात जाणाऱ्या माणसाला तर पहिले दिले पाहिजेत पैसे.
नाही दिलं अजून, नाही तर दिलं अजून.
ते दीड हजार रुपये नाही झालं?
नाही तर अजून.
बर, आणि ते निराधार वगैरे?
तसले निराधार
ती आणखी म्हाताऱ्या माणसाला मिळतात ना तुमच्यासारख्या म्हाताऱ्या
पुन्हा ठाऊक नाही मला, मी काय तसलं बघित नाही बाळे बकड नाही.
तुम्हाला देतच नाही तुम्ही ते.
मा मग तेवढं मोदीचं पैसे म्हाताऱ्याला येते किती हो, किती मिळते ते ती बी बघित नाही, विचारित नाही म्हातारा.
शेतकऱ्यांचं दोन हजार रुपये. बर. अहो तुमच्यासारख्या आता म्हाताऱ्या बायकांना सरकार पैसे नाही देत आणि ते ज्या नोकरी करतात पो- बायका त्यांना देतात. आता ही अन्याय नाही का तुम्हाला?
हो. हा.
काय वाटतं, अन्याय नाही का हा?
हो की, बराबर आहे की, बराबर आहे.
हं, हं,
त्यांनी आता ग- आपल्याला काय समजतंय, लिखाण समजतंय का काय? मी तसलं काही बघित नाही बाळा.
हं.
आपलं करायचं काय बघित नाही.
नाही, तुम्ही नाही बघत पण ते सरकारनं तुम्हाला बघितलं पाहिजे ना.
पोर बघाय पाहिजे त्यांची ते आता तेच बघाय पाहिजे.
हं,
अजून काय पैसे नाही तर आलं ते फर्मा भरायला आहे ते, अजून काय नाही ते.
हं. बर. मग हे तुम्हाला काय वाटतं की ज्या अं, तरुण महिला आहेत, नोकरी करतात वगैरे किंवा ज्यांना श- अं, ते कमवून खाऊ शकतात त्यांना पैसे देते सरकार, पण तुमच्यासारख्यांना देत नाही, हे तुम्हाला काय वाटतं याविषयी?
हो हो. आता त्या हो की. हा. आम्हाला आता त्यांचं मर्यादा आहे, आहे का नाही?
हं, हं, हं,
बराबर आहे का नाही? त्यांची मर्यादा त्यासनी लक्ष ठेवायचं असेल म्हाताऱ्या माणसावर किंवा कसं वागायचं किंवा वागू.
हं, हं. बर. म्हाताऱ्या माणसावर सरकार लक्ष ठेवतंय वाटतंय का तुम्हाला?
ठेवणार की, इच्छा झाली तर, आठवण झाली तर ठेवणार, नाही ठेवणार त्याचं काय सांगावं.
बर, धन्यवाद. मला इथं आजी आजी भेटल्या होत्या, ते म्हणतायत की मला अ, निराधारचे पैसे मिळत नाहीत, अ, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नाहीत.
धन्यवाद. हा नाही.
तर हे ग्रामीण भागातली अशी स्थिती आहे. सरकार तर तिकडं ढोल वाजवतंय की आम्ही अ, महिलांना दीड दीड हजार रुपये देतोय, काही जणांना हप्ते मिळाले, परंतु या मावशींना पैसे नाहीत मिळाले. त्यांनी फॉर्मही भरले तरी त्यांना पैसे नाहीत मिळाले.
फर्मा भरलाय पोरीनं.
धन्यवाद. सर, आदिवासी नेत्यांनी फार विरोध केलेला आहे. अ, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की बाबा आम्ही जी आर काढू, धनगर आणि धनगड एकच आहेत, आणि त्यानंतर आदिवासी नेत्यांनी अ, विरोध.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.